नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वाक्षरीकृत प्रतीमध्ये सातबारा कसा काढावा या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्याचसोबत तुम्हाला जर 8 अ हा काढायचा असेल तर 8 अ तुम्ही घर बसल्या कशा प्रकारे काढू शकता आणि सर्व शासकीय कामांसाठी वापरू शकता याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या 8 नमुना डिजिटल स्वाक्षरीमध्ये सर्व जागी अधिकृतपणे वापरता येणारा कशा प्रकारे डाउनलोड करावा. तर तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये सर्वात आधी google.com या वेबसाईटवर भेट द्या. इथे गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे digital satbara. हो मित्रांनो, तुम्हाला 8 डाउनलोड करायचं आहे तरी तुम्हाला इथे सर्च करावं लागेल digital satbara. ते सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे सर्वात आधी digitalsatbara.mahabhumi.gov.in ही वेबसाईट या ठिकाणी येईल. तर त्या पहिल्या वेबसाईटवर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला regular log in, OTP based log in अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तुम्ही जर फर्स्ट टाइम युजर असाल तर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करून अकाउंट बनवून घ्यायचं आहे. अकाउंट कसं बनवायचं हे आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे लॉग इन करून घेऊया. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. जो तुम्हाला वर दिसत आहे जसेच्या तसे अंक खाली टाकून घ्या. त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी चेक करायचं आहे तुमच्या खात्यामध्ये बॅलन्स आहे किंवा नाही याबद्दल. तर जर तुमच्या खात्यामध्ये बॅलन्स नसेल तर सर्वात आधी रिचार्ज अकाउंटवर क्लिक करून तुमच्या खात्यामध्ये रिचार्ज करून घ्या, कारण आपल्याला कमीत कमी 15 रुपये या अकाउंटच्या 8 काढण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आहे डिजिटली साईन 8A या ऑप्शनवर. त्यानंतर मित्रांनो, 8 काढण्यासाठी आपल्याला आवश्यक असतो खाते क्रमांक. मग खाते क्रमांक कुठं भेटेल? तर सर्वात आधी तर जर शेतकऱ्याला माहिती असेल तर ठीक, जर माहिती नसेल तर सातबाऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतो. सातबारा सर्वात आधी पाहून घ्या. तर सातबारा बघा, इथे आपल्याला हा गट क्रमांक 17/4चा सातबारा आहे. तर यामध्ये बघा जे खातेदार आहेत, समजा एक खातेदार आणि त्या खातेदाराच्या नावापुढेच नाही का एक क्रमांक आहे आणि वरच्या कॉलममध्ये काय लिहून आहे खाते क्रमांक. तर हा जो नंबर आहे तो झाला खाते क्रमांक. तर जो सातबारा धारक भोगवटदार आहे त्याच्या फर्स्ट कॉलममध्ये तुम्हाला खाते क्रमांक हा सातबाऱ्यावरच पाहायला मिळेल. मग आता 8 काढण्यासाठी आपल्याला काय काय लागतं? एकतर खाते क्रमांक लागतो आणि ज्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं शेत आहे ती जागा लागते. तर आपण आता यासाठी 8 काढून घेऊयात. आपल्याला परत आपण या पोर्टलवर आलो. इथे आल्यानंतर सर्वात आधी डिजिटली साईन 8A यावर क्लिक करायला विसरू नका, कारण मित्रांनो बाय डिफॉल्ट सातबारा हे सिलेक्ट असतं. तर यानंतर इथे आल्यानंतर सर्वात आधी तुमचा जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर जे तुमचं गाव आहे ते निवडा.
गाव निवडल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला डाउनलोड बटनवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर 15 रुपये कट होईल आणि तुम्हाला तुमचा जो काही 8 आहे तो नमुना डाउनलोड झालेला दिसेल. तर बघू शकता, अशा प्रकारे आपण काही वेळेमध्ये 8 अ डाउनलोड केलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या 8 अ सुद्धा स्वाक्षरीकृत प्रतीमध्ये जो तुम्ही शासकीय कामांसाठी वापरू शकता असा डिजिटल स्वाक्षरीचा 8 अ हा काढू शकता आणि तो नमुना विविध शासकीय कामांसाठी वापरू सुद्धा शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही सातबारा सुद्धा घर बसल्या काढू शकता. तो कसा काढायचा या संदर्भात व्हिडिओ आपण इथे दिलेला आहे किंवा मग आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मिळून जाईल, तो व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.